नमस्कार, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आपले कामंसुद्धा वाढलेले आहेत. अगदी खुशखुशीत आणि खायला स्वादिष्ट असे रेशनच्या तांदळापासून आज आपण पापड बनवणार आहोत. हे पापड बनवायला खूपच सोपे तर आहेच, पण वर्षभर टिकणारे हे देखील आहेत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. या ठिकाणी मी एक किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ कसं बनवायचं हे तुम्हाला मी पुढे सांगेल. सर्वप्रथम आपल्याला पीठ मोजून घ्यायचं आहे. आपण एका कुठल्याही वस्तूने पीठ मोजून घ्यायचं, म्हणजे जेवढं आपण पीठ मोजणार तितकंच आपल्याला पाणी ठेवायचं आहे. मग ती वस्तू तुम्ही कुठलीही घ्या, वाटी घ्या किंवा असं माप घ्या किंवा ग्लास घ्या. आता हे एक माप झालेलं आहे, हे दुसरं माप आणि आता हे तिसऱ्या मापाला देखील कमी आहे. हे संपूर्ण एक किलो पीठ आहे. आता एक चुलीवर मी मोठं पातेलं ठेवलेलं आहे. तुमच्याकडे चुलीची सोय नसेल तर गॅसवर देखील बनवू शकता. आता ज्या मापाने आपण पीठ मोजलेलं आहे त्याच मापाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे दुसरं माप, एक माप अगोदर टाकलं, हे दुसरं माप आणि जेवढं पीठ होतं तितकंच आपण पाणी टाकलेलं आहे. आता पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आणि झाकण ठेवायचं. त्या ठिकाणी मी प्रत्येकी एक चमचा ओवा, एक चमचा तीळ आणि एक चमचा जिरे टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बडीशेप सुद्धा टाकू शकता. आता या ठिकाणी मी नवजीवनचा नागली पापड मसाला वापरत आहे. हे शंभर ग्रॅमचं पाकीट असतं, ते दीड किलोसाठी, पण आपलं पीठ एकच किलो आहे म्हणून इथं मी पंच्याहत्तर ग्रॅम हा नागली पापड मसाला वापरत आहे. आता यामध्ये आपण पीठ टाकून घेतलेलं आहे. या पिठावर पाणी सर्व बाजूने असं छान फिरलं पाहिजे, म्हणजे पीठ खूप छान शिजतं. आता पाणी व्यवस्थित फिरलं आहे. आता आपण याला घेरून घेऊ. माझ्याकडे असा घोटा आहे लाकडाचा, तुमच्याकडे असेल तर फारच उत्तम, नसेल तर तुम्ही रवीने देखील घेरू शकता किंवा लाटण्याच्या सहाय्याने सुद्धा बनवू शकता. आता पीठ व्यवस्थित घेरून झालं आहे, याच्यात एकही गुठळी नाही. आता याच्यावर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे पाच मिनटं. तर पाच मिनिटांनंतर झाकण काढून बघूया. खिशी खूप छान तयार झालेली आहे. आता ही खिशी मी एका प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये काढून घेत आहे आणि याला असं चोळून घेऊ, म्हणजे पीठ हे व्यवस्थित मऊसूत होईल. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकल्यामुळे काय होतं, आपल्या हाताला अजिबात चटके लागत नाहीत आणि पिठाचं एक संधपणा व्यवस्थित होतो. हे बघा, पीठ छान झालेलं आहे चोळून. आता याचा असा छोटासा गोळा घ्यायचा आणि आपल्याला हवा तेवढ्या आकाराचा गोळा बनवायचा. आता या ठिकाणी माझ्याकडे असा साचा आहे किंवा कोणी याला मशीन देखील म्हणतं. हा लाकडाचा आहे, हा बाजारात कुठेही मिळतो. आता यावर एक प्लास्टिकचा पेपर ठेवला आणि त्याच्यावर हा खिशीचा उंडा ठेवलेला आहे. आता हे असं बंद करायचं आणि वरतून याला असा दाब द्यायचा आणि अगदी काही सेकंदामध्येच पापड बनून तयार होतो. आता हा प्लास्टिकचा पेपर काढून घ्यायचा आणि तुम्ही बघू शकता किती छान पापड तयार होत आहे. आता हे पीठ बनवायचं कसं ते मी तुम्हाला सांगते. तीन दिवस तांदूळ भिजत घालायचे, दररोज त्याचं पाणी काढून टाकायचं, नवीन पाणी टाकायचं आणि चौथ्या दिवशी तांदूळ वाळवून घ्यायचे आणि दळून आणायचे. पीठ तयार होतं. तुम्ही तांदूळ कुठलाही वापरा, फक्त इंद्रायणी तांदूळ सोडून आपल्याला तांदूळ वापरायचा आहे. हे बघा किती एकसारख्या आकाराचे हे पापड बनवून तयार झालेले आहे. आता याला मी खाटीवरच उन्हामध्ये वाळवून घेत आहे. अगदी काढायला देखील हे खूप सोपे जाते. एकदाच बनवा आणि वर्षभर हे पापड खा. पापड छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. माझे पापड इथं खूप छान वाळलेले आहेत, बघा तुम्ही बघू शकता, आणि किती पातळ देखील आहेत ते, अजिबात जाड नाहीत. आता हे सुकलेले पापड मी काढून घेत आहे. करायला देखील खूप सोपे आहे, खायला तर खूपच भन्नाट लागतात. तुम्ही देखील असे रेशनच्या तांदळापासून हे पापड एकदा नक्की बनवून बघा. आणि हो, तुम्ही जर व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हो, खानदेशी रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. हे तांदळाचा पापड तळायला घेतले तर कढई देखील कमी पडते. हा आहे कच्चा पापड आणि हा तळलेला, बघा फरक तुमच्या समोर आहे. खानदेशी रेसिपीला सबस्क्राईब करा.